वॅक्स करण्याची भीती वाटते, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघा, घरगुती साहित्यामध्ये घरीसुद्धा तुम्ही इझिली अगदी कोणताही साईड इफेक्ट न होता घरगुती पद्धतीने सुद्धा तुम्ही वॅक्स खूप छान पद्धतीने करू शकता आणि याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. घरातील नॅचरल गोष्टी यूज करून हे तुम्ही करू शकता, तर पार्लरमध्ये जाण्याची अजिबात गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जर वॅक्स केलं तर याचा कोणताच साईड इफेक्ट तर होत नाही. त्याशिवाय तुम्ही घरातील काही गोष्टींचाच इथे आपल्याला यूज करायचा आहे. तर दूध घेतलेलं आहे, आता कोणतंही गाईचं असू द्यात म्हशीचं असू द्यात, थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 चमचाभर एवढी आपल्याला साखर टाकायची. आता जे आपण हॉट वॅक्स असू द्यात किंवा कोल्ड वॅक्स आपण पार्लरमध्ये जाऊन जे करतो त्यामध्ये सुद्धा शुगर सिरपच ते असतं. तर हे साखर आहे ती पूर्ण यामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. दूध जास्त आपल्याला इथं शिजवत बसायची गरज नाही, फक्त ही साखर जी आहे दुधामध्ये मेल्ट झाली की मग ही बघा आता व्यवस्थित मेल्ट झालेले, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये थोडंसं थंड झालं की बाकीच्या गोष्टी तुम्ही घरामधल्या ॲड करायच्या आहेत. तर याच्याने साईड इफेक्ट होणारच नाही, पण उलट आपल्याला यामध्ये आपण ज्या घरगुती गोष्टी यूज केलेल्या आहेत त्याच्यामुळे आपला चेहरा उजळण्यासाठी सुद्धा मदत होते. तर थोडीशी हळद इथे पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे, आंबे हळद इथे यूज केलेली आहे. आता तुमच्याकडे कोणती हळद असेल ती सुद्धा जी आहे ती तुम्ही यूज करू शकता. आता हे हलकं गरम आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं कोलगेट, इथं फक्त व्हाईट कलरचंच कोलगेट यूज करायचं आहे, इतर कोणत्याही ह्याचं तुम्ही कोलगेट इथे यूज करू नका. फक्त जे व्हाईटमध्ये येतं कोलगेट, हे कोलगेटच आपल्याला अगदी थोडंसं इथे यूज करायचं आहे आणि ते पण हळदीबरोबर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोलगेट पण यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला दुसरा घटक यामध्ये ॲड करायचा आहे, तो म्हणजे इनो, जो आपण ॲसिडिटी झाल्यानंतर यूज करतो. यामध्ये लिंबू सत्व आणि बऱ्यापैकी बेकिंग सोडा वगैरे यामध्ये असतो. तर इनो यूज करायचा नसेल तर बेकिंग सोडा तुम्ही अर्धा चमचा यूज करू शकता. तर अर्धा चमचा एवढा इनो मी इथं टाकलेला आहे. तर इनो टाकल्यानंतर बघा ह्याचं स्ट्रक्चर आहे ते बदलतं. इनो आणि किंवा सोडा जर तुम्ही यूज केला तर त्यामुळे काय होतं की आपल्या चेहऱ्यावरचे जे छोटे छोटे केस असतील किंवा हातावरचे असतील ते निघण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने यामध्ये ह्या थोडासा इनो मिक्स केल्यानंतर बघा याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ते म्हणजे हे चणा डाळीचं पीठ मी इथे यूज केलेलं आहे. मसूर डाळीचं पीठसुद्धा तुम्ही यूज करू शकता आणि 1 चमचा दही. तर आता चणा डाळीचं पीठ, दही आपण हा फेस पॅक लावण्यासाठी तर चेहऱ्यावरती तर हे लावत असतो, पण अशा पद्धतीने वॅक्स करण्यासाठी सुद्धा याचा यूज तुम्ही करू शकता. कारण डाळीचं पीठ असतं ते भरपूर चिकट चिवट अशा पद्धतीचं असतं. आणि आपल्याकडे बघा लहान बाळांना सुद्धा, जी लहान बाळ असतं की त्यांना सुद्धा लहानपणी आंघोळ घालताना ह्या डाळीचं पीठ, मसूरच्या डाळीचं किंवा चणा डाळीचं पीठ याच्याने अगोदर मालिश करून घेत असतात आणि त्यांच्या अंगावरती जे छोटे छोटे केस असतात ते नंतर जास्त होऊ नये म्हणून ते लावत असतात. चेहऱ्यावरती लावतात किंवा पूर्ण हाताला, पायाला, पूर्ण बॉडीला सुद्धा हे पीठ आपण लहान बाळाच्या लावत असतो. आणि थोडंसं एक चमच्याभर गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं आहे, यामुळे चिकटपणा याचा अजूनच जास्त होतो. तर बघा याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता असं ज्या ठिकाणी तुम्हाला वॅक्स करायचं आहे त्या ठिकाणी हे तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि सगळीकडे अशी हे व्यवस्थित असं पसरवून लावून ठेवायचं आहे. आणि लावल्यानंतर आपल्याला हे 20 मिनिट तरी याची रिॲक्शन होईपर्यंत तसंच ते ठेवून द्यायचं आहे. आणि हे तुम्ही आठवड्यातून 2 वेळासुद्धा याचा यूज करू शकता, याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. आणि सारखं सारखं पार्लरला जाण्यापेक्षा तुम्ही हे जर घरगुती उपाय करत राहिला तर अजिबात जास्त नंतर चेहऱ्यावरती असू द्यात, अप्पर लिप्सवरती असू द्यात किंवा हातावरती, पायावरती जास्त छोटे केस येत नाहीत आणि त्याची वाढ जास्त होत नाही. तर सारखं सारखं पार्लरला जाणं हे सगळ्यांनाच होत नाही आणि वॅक्स करायचं म्हटलं तर ते पेनसुद्धा सहन होत नाही बऱ्याच जणांना आणि काही जणांना तर याची रिॲक्शन होते, म्हणजे वॅक्स केल्यानंतर ती जागा काळवंडते किंवा लाल होते, रॅशेस येतात. तर यापेक्षा तुम्ही ह्या घरगुती अगदी सोपा उपाय आहे आणि पारंपरिक उपाय आहे हा. तर एक 10-15 मिनिटानंतर हे परत असं याच्यावरती हात फिरवून घ्यायचा, म्हणजे आतमधली लेअर आहे ती बऱ्यापैकी सुकली जाईल. आणि नंतर अजून एक 5 ते 10 मिनिटांनी तुम्हाला सुकल्यानंतर पूर्ण सुकू द्यायचं आहे. आणि सुकल्यानंतर काय करायचं आहे बघा, आता हे असं चोळायला गेलं तर ना बऱ्यापैकी हे सुकलेलं आहे. असं हाताने चोळूनसुद्धा हे व्यवस्थित निघू शकतं, पण आपल्याला हाताने असं काढायचं नाही ह्याला. तर अगोदर हे सगळं असं व्यवस्थित चोळून उलट्या डायरेक्शनने तुम्हाला हे असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा ह्याचा चिकटपणा, आता यामध्ये साखर असल्यामुळे हे आणि डाळीचं पीठ आहे त्यामुळे जास्त चिकट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने उलट्या डायरेक्शनला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि अजूनसुद्धा हे पूर्ण कोरडं झालेलं नाही, थोडंसं ओलसर आहे. पूर्णपणे आपल्याला हातावरती कोरडं पूर्ण सुकू देऊ नका, नाहीतर ते निघणार नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं ओलसर आहे तोपर्यंत ह्याला असं उलट्या डायरेक्शनने फिरवून घ्यायचं. आणि असं एखादं जाड कॉटनचं कापड घ्या, त्याने काय करायचं की स्वच्छ असं कापड घ्यायचं आणि याने पण असं उलट्या डायरेक्शनने आपल्याला हे फिरवत असं वरच्या साईडला काढायचे आहेत, म्हणजे केसांच्या उलट्या दिशेने आपल्याला हे असं फिरवून घ्यायचं आहे. तर सगळीकडून असं आपल्याला आता आपण ज्या ज्या ठिकाणी लावलंय ते असं उलट्या डायरेक्शनने फिरवून घ्यायचं. तर पाहू शकता अगदी चिवट असं हे झालेलं आहे मिश्रण. तर आपण जे यामध्ये साखर असू दे, डाळीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे. तर बघा वॅक्सच्या स्ट्रिप्सने आपण कसं हे काढतो ना त्या पद्धतीनेच हे असं कॉटन कापड कोणतंही घ्या आणि असं ह्याला काढून घ्यायचं आहे. वॅक्सने ज्या पद्धतीने आपण स्ट्रीप यूज करतो त्या पद्धतीनेच याला असं थोडं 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 हे असं काढून घ्यायचं आहे. तर काय होतं की जे छोटे छोटे केस आहेत आपल्या हातावरती राहिलेले ते निघायला मदत होते आणि चेहऱ्यावरती सुद्धा तुम्ही या पद्धतीने अशा पद्धतीनेच हे आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी सुकल्यानंतर असं काढून घ्यायचं आहे. तर बघा ज्या पद्धतीने आपण वॅक्सच्या स्ट्रीप यूज करतो त्या पद्धतीनेच हे कापडाने सुद्धा जे लावलेलं मिश्रण होतं बघा ते एकदम सगळं एका जागेला चिकटून राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान आपले हात असू देत, पाय असू देत किंवा चेहऱ्यावर हे तुम्ही लावू शकता. याच्याने चेहरा आणि हातपाय तर आपले क्लीन होतात, त्यावरती एक प्रकारचा ग्लो येतो. यामध्ये आपण दही पण यूज केलेलं आहे, दूध आहे. तर हे या सगळ्या गोष्टी ज्या आपण डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ ह्या ग्लो येण्यासाठी किंवा तुम्ही स्क्रबिंग वगैरे जे काही करता ते सगळं एका प्रोसेसमध्ये होऊन जातं. आणि आता हे राहिलेलं थोडंसं आहे ते थोडं तुम्ही पाणी लावून किंवा असंच निघलं तरी असं सुद्धा काढू शकता. तर डाळीचं पीठ असल्यामुळे जास्त चिवटपणा यामध्ये असतो. तर बघा अशा पद्धतीने याला थोडंसं ओलं करून परत एकदा कॉटनने व्यवस्थित पुसलं तर बऱ्यापैकी तुम्हाला रिझल्ट दिसून येतो. लहान मुलांना ज्यावेळी हे डाळीचं पीठ आणि दुधामध्ये मिक्स किंवा हळद पीठ आणि तेलामध्ये मिक्स करून लावतात किंवा दुधामध्ये मिक्स करून लावतात, यामुळे काय होतं की लहान मुलांनाही आपल्यापेक्षा जास्त रिझल्ट त्यांच्यावरती दिसून येतो, कारण त्यांची स्किन नाजूक असते आणि जे थोडेफार केस यायला लागलेले असतात ते निघून जातात आणि मोठं झाल्यानंतर मग हातावरती, चेहऱ्यावरती बघा काही जणांच्या कपाळावरती जास्त केस दिसून येत नाहीत, म्हणून मुलांना तरी नक्कीच याचा वापर, पण आपण सुद्धा चेहऱ्यावरती तुम्हाला प्रत्येक वेळी पार्लरला जाणं नाही झालं तर हे तुम्ही